नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी मानिनी आणि विक्रमकडे येते आणि ती म्हणते, उद्या गणपती बसणार आहेत, आनंद निवासमध्ये पण गणपती बसतो, मग त्यामुळे मी तिकडे जाऊ का, चालेल का? मानिनी म्हणते, नंदिनी काय बोलतेस तू, उद्या गणपती बसणार आहे आणि तुला आनंद निवासमध्ये जायचं आहे? नंदिनी म्हणते, काय ना, आमच्या घरी गणपती बसत नव्हते आणि त्यामुळे मग आनंद निवासमध्ये गणपती बसवायला लागले. आता आनंद निवासमधले इतके वर्ष झाले मीच सगळं करते, त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या ना. डेकोरेशन वगैरे सगळं कालच करून ठेवले, मला फक्त उद्या तिथे जायचं आहे आणि गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे. मानिनी म्हणते, नंदिनी अगं आपल्या घरी पण गणपती असतो, आपल्या घराचा गणपती सोडून तू आता तिकडे जाणार आहेस का? आणि हे बघ नंदिनी, आपल्या हा घरचा गणपती फक्त 1.5 दिवसाचाच असतो आणि त्यात घरातल्या सुनेने असं बाहेर जाणं मला काही पटत नाही. आणि यावर्षी तुझा पहिला गणपती असणार आहे, तू तिथे जायचं म्हणतेस, मला नाही आवडले हे, तू कुठेही जायचं नाही आहेस. नंदिनी म्हणते, आई अहो जेव्हापासून आनंद निवासमध्ये गणपती बसवतोय ना तेव्हापासून खूप छान बदल तिथे घडतायत. आनंद निवास खऱ्या अर्थाने आनंदी झाला आणि आनंद निवासमधल्या लोकांची फॅमिली नाही आहे ना, मीच म्हणजे त्यांची फॅमिली आहे. त्या सगळ्यांना माझी खूप सवय झाली आणि मला त्यांची सवय झाली आहे. आनंद निवासमधले सगळे खूप खुश असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की मला आनंद होतो. तिकडच्या सगळ्या लोकांसाठी हक्काचं आणि आपलं माणूस मीच आहे, त्यामुळे जर मी गणपतीला गेले नाही तर त्यांचा उत्साह मावळेल आणि म्हणून मी विचारायला आले, मी यावेळेस गेले तर चालेल ना? मानिनी विक्रम काहीच बोलत नाही, त्यांचे चेहरे पडलेले असतात. नंदिनी म्हणते, हरकत नाही, ठीक आहे, मी नाही जाणार. नंदिनी तिथून निघून जात असते. मानिनी म्हणते, कुठे निघाली आहेस तू, तुला जा म्हटलंय का मी? नंदिनी म्हणते, सॉरी आई, काही काम होतं का? मानिनी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, काही काम असेल तरच मी थांबायला लावते का? नंदिनी विचारते, आई काय झालंय, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? विक्रम म्हणतो, कारण ती तुझी आई नाही आहे, तुझी सासू आहे, मानिनी सासू. नंदिनी म्हणते, म्हणजे आई काय झालंय? मानिनी म्हणते, म्हणजे इथून पुढे मला विचारल्याशिवाय या घरात पानसुद्धा हलणार नाही आहे. आनंद निवासला जाऊ का असं विचारण्याची आज तू हिंमत केली आहेस. पण नंदिनी, यापुढे बोलताना काहीही बोलायचं असेल ना तरी विचार करायचा आणि इथून पुढे आणि यानंतरही फक्त आणि फक्त तू याच घरच्या गणपतीचा विचार करणार आहेस. विक्रम टाळ्या वाजवायला लागतो आणि खूप हसत असतो. विक्रम म्हणतो, मानिनी बास कर, अगं किती मेलोड्रामा करतेस तू, अगं तुझ्या सुनेचा चेहरा बघ कसा झालाय, आता ती रडेल, बास बास कर, पुरे कर. नंदिनी खरंच रडत असते. नंदिनी म्हणते, आई हे काय आहे? मानिनी म्हणते, नंदिनी थोडीशी गंमत केली. नंदिनी म्हणते, आई अहो किती घाबरले होते मी. मानिनी म्हणते, सॉरी. पण नंदिनी, तू जुन्या काळात असली असती तर तुला ही अशीच खाष्ट सासू मिळाली असती ना. आणि तुला चांगलंच माहिती आहे मी असं काहीही करणार नाही आहे. आणि नंदिनी, मी तुझी सासू नाही, मी तुझी आई आहे. त्यामुळे तू बिनधास्त आनंद निवासमध्ये जा आणि तिथल्या गणपतीचं सगळं बघ. इथलं काय कर, इथे आम्ही आहोत सगळेजण ॲडजस्ट करायला. मी, काव्या, आम्ही सगळं मॅनेज करू. आनंदी चेहऱ्याने तू तिथे जा. नंदिनीला ते ऐकून आनंद होतो. तर दुसऱ्या दिवशी सगळं घरचं डेकोरेशन झालेलं असतं. काव्या, मानिनी यांनी डेकोरेशन केलेलं असतं आणि मानिनी गणपती आणायला जाण्याची घाई करत असते. घरातले पुरुष मंडळी गणपती आणण्यासाठी जातात. नंदिनी मानिनीला बसवते आणि तिला ज्यूस देते. नंदिनी म्हणते, आई किती टेन्शन घेताय, सगळं व्यवस्थित पार पडणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. मानिनी म्हणते, नंदिनी तुला माहिती आहे का, मला असं झालं आहे ना की कधी एकदा माझ्या दोन्ही सुना बाप्पाचं स्वागत करतायत आणि बाप्पा इथे कधी विराजमान होत आहेत असं झाले. नंदिनी म्हणते, आई किती एक्साइटमेंट आहे तुमची. मानिनी म्हणते, हो, लग्नानंतरचा पहिला बाप्पा आहे ना तुमचा. तुमच्या दोघींनी छान देवाची पूजा करावी असं मला वाटतं. नंदिनी मानिनीचं कौतुक करते आणि मानिनी नंदिनीचं कौतुक करते. मानिनी म्हणते, नंदिनी अगं जीवामध्ये तर इतके बदल झालेत ना, आणि ते बदल फक्त तुझ्यामुळे झालेत. आज मी जीवाला बघितलं ना की मला प्रश्नच पडतो, हा माझाच जीव आहे ना असं वाटतं. नंदिनी अशीच कायम त्याच्यासोबत राहा. नंदिनी उदास होते. ती डिवोर्सचा विचार करते, डिवोर्स फाईल केले त्याचा विचार करते. तर इकडे मानिनी आपल्या रूममध्ये असते आणि पार्थ उशिरा उठून आवरून तिच्याकडे येतो. मानिनी पार्थला सांगते की सगळे गेले गणपती आणण्यासाठी आणि तू इथेच आहेस अजून. पार्थला वाईट वाटतं. त्याला असं वाटतं की आपण पण सगळ्यांसोबत जायला हवं होतं. पार्थ मानिनीला म्हणतो, आई पण तू समजूतदार आहेस हा. मानिनी म्हणते, चला दिसले वाटतं आईचे गुण, नाहीतर मला वाटलं होतं बायको आल्यानंतर बदललाय माझा मुलगा. पार्थ म्हणतो, आई अगं खाष्ट सासूसारखी तू ठरवून सुद्धा वागू शकत नाही. मानिनी म्हणते, तसं नाही आहे हा, मी किती चिडते तुला पण माहिती आहे. अरे त्या दिवशी नाही का काव्याने वसुताईंच्या तोंडात केक कोंबला होता, त्यावेळेस किती भडकले होते मी. आणि नंदिनीच्या बाबतीत, तिच्या बाबतीत तर किती वाईट वागले मी. मला आत्ता जरी विचार केला ना तरी वाईट वाटतं. पार्थ म्हणतो, आई तुला जाणीव आहे की तू वाईट वागलीस, याचा अर्थ तुझ्यामध्ये चांगुलपणा आहे. मानिनी विचारते, आज आईचं कौतुक जरा जास्त का करतोयस रे? तुला माझ्याकडून काही हवंय का? बोल, काय हवंय सांग. पार्थ म्हणतो, आई मला काही नकोय गं, मला फक्त तुझं कौतुक वाटतं, किती छान सगळ्यांना सांभाळून घेतेस तू. मानिनी म्हणते, अरे मला माझ्या मुलांपेक्षा सगळ्यांपेक्षा सुनांचं जास्त कौतुक वाटतं. कारण पार्थ, अरे आपल्या घरामध्ये इतकं सगळं घडून गेलंय, पण नंदिनी, काव्या यांनी कधी धीर सोडला नाही आणि तुम्ही सुद्धा त्या दोघींच्या पाठी भक्कमपणे उभे असता. अजून एखाद्या नात्यासाठी काय हवं असतं? पार्थ, तुला माहिती आहे का, सुरुवातीला मला खूप भीती वाटायची. असं वाटायचं की तुझ्या आणि काव्याच्या नात्याचं काय होईल पुढे.
काव्या अचानक बॅग भरून घरी निघून जाईल का, किंवा ती चिडली तर तुमच्यातलं नातंच तोडून टाकेल का, असे अनेक प्रश्न उभे राहायचे. आणि या सगळ्याचा विचार करून करून मला त्रास व्हायचा. पण तू खूप प्रयत्न केलेस, प्रयत्न करत राहिलास आणि खरी काव्याला तू बाहेर काढलंस. आणि पार्थ, तू तिची चिडचिड रागराग सहन केलाय, त्यामुळे काव्यालाही कुठेतरी तुझ्यातला चांगुलपणा दिसलाच असेल, म्हणूनच ती सगळ्यांशी एकदम छान वागते, प्रेमाने वागते. पार्थ म्हणतो, आई, काव्याशी जे मी वागलो ना ते तुमचेच संस्कार होते. मी माझ्या वतीने आमचं नातं अटूट राहण्यासाठी सगळे प्रयत्न करेन. मानिनी म्हणते, तू कशाला एकटा, अरे माझी पूर्ण खात्री आहे काव्यासुद्धा पूर्ण प्रयत्न करेल. पार्थला आठवतं की त्याने डिव्होर्स फाईल केली होती. तर इकडे वसू रम्या साफसफाई करत असतात, लादी पुसत असतात. रम्या काम करून करून दमलेली असते. रम्या वसूला म्हणते, आई अगं काय ही आपली अवस्था झाली आहे. दरवर्षी गणपतीमध्ये आपल्याला किती मान असायचा. मामा मला विचारल्याशिवाय घरात एकही गोष्ट करायचं नाही आणि आता आपल्याकडे साधं कोणी ढुंकून सुद्धा बघत नाही. वसू म्हणते, घराचे वासे फिरल्यासारखं झाले. रम्या म्हणते, वासे नाही, पूर्ण चक्र फिरलेत आपल्या विरोधात. मला तर असं वाटायला लागलंय ना की आयुष्यभर घरामध्ये दासी बनून राहावं लागणार आहे. वसू म्हणते, रम्या त्यांनी किती प्रयत्न केले ना दासी बनवण्याचे, तरी पण मी मालकीण या घराची, मी आयुष्यभर काही असं राहणार नाही आहे. रम्या म्हणते, हो का आई, मग तू मुळात काय करणार आहेस? अगं तुझं हे घर आहे, तुझं आणि मामाचा समान हक्क आहे या घरावरती, मग आपण या घरामध्ये मोलकरणीसारखे का वागतोय? वसू म्हणते, कारण आपल्याकडून घोडचूक झाली आहे ना, त्या घोडचुकीला घरातली कुठलीच व्यक्ती कधीच माफ करणार नाही. आणि हे जरी माझं घर असलं ना, मी जरी मालकीण असले ना, तरी मी त्यांना या घराबाहेर काढू शकत नाही. तसं केलं तर बदनामी आपलीच होईल, त्यामुळे थोडा संयम ठेव. रम्या म्हणते, आई मला हे सगळं नाही झेपते, आता तू असं काहीतरी कर ना की ज्यामुळे आपली लवकर या सगळ्यातून सुटका होईल. वसू म्हणते, हो रम्या जरा धीर धर. त्या लोकांना आपल्याशिवाय गणपती साजरा करण्याची हुक्की आली आहे ना, आता ही हुक्की मी कशी उतरवते ना ते बघच तू. आपल्या डोळ्यात पाणी आणून यांना आनंद साजरा करायचा आहे ना, पण मी ते होऊ देणार नाही. मला पूर्ण खात्री आहे या गणपतीमध्ये नक्की काहीतरी विघ्न येणारच. तर इकडे पार्थच्या डोळ्यात पाणी येतं. मानिनी म्हणते, पार्थ काय झालं, डोळ्यात पाणी का आलंय? पार्थ डिवोर्सबद्दल काही सांगू शकत नाही म्हणून त्याला वाईट वाटतं. तो बाजूला उभा राहतो. मानिनी म्हणते, पार्थ काय झालंय? पार्थ म्हणतो, आई तू जे काही बोललीस ना, आमच्या नात्याचा प्रवास आठवला गं सगळं, आणि त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं.
मानिनी म्हणते, पार्थ काळजी करू नको, सगळं ठीक होईल आणि मला माझ्या दोन्ही सुनांच्या डोळ्यात, दोन्ही मुलांच्या डोळ्यात असे अश्रू बघायचेच नाही आहेत आणि जर दिसले तर ते आनंद अश्रूच असले पाहिजे. पार्थ मानिनीला मिठी मारतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की आनंद निवासमध्ये सगळे मिळून गणपती घेऊन येतात. नंदिनी, जीवा दोघंही गणपतीची आरती पूजा करतात आणि सगळ्यांना आरती देतात. सगळे आरती घेत असताना तिथे एक माणूस येतो आणि तो आरती घेतो. त्याचा चेहरा बघून नंदिनीचा चेहरा एकदम सिरियस होतो. जीवाला कळतं की हा कोणीतरी वेगळाच माणूस आहे. तर इकडे काव्या, पार्थ दोघंही बोलत असतात आणि कल्पनाताई सांगतात की तुम्हाला भेटायला कोणीतरी आले. तिथे एक बाई आलेली असते. त्या बाईला बघून पार्थ एकदम सिरियस होतो आणि बघत राहतो. मानिनी तिथे येते. मानिनी विचारते, पार्थ या कोण आहेत? ती बाई पार्थला म्हणते, पार्थ मी सांगू का मी कोण आहे ते? पार्थ एकदम उदास होऊन तिच्याकडे बघत राहतो.